नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्यासोबत एक असे उद्योजक आहेत, त्यांचं जे प्रोडक्ट आहे आपण कदाचित पाहिलं असेल. आपल्यासोबत आहेत CR Naik, Silverline कंपनीचे ते डायरेक्टर आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर माझा जन्म कारवार इथे झाला होता. कारवार हे गोव्याच्या खालचं एक छोटंसं गाव आहे आणि निसर्गरम्य आणि सुंदर असा तो देश आहे. तिथून वयाच्या जवळजवळ चौथ्या पाचव्या वर्षी शिक्षणासाठी माझ्या वडिलांनी मला मुंबईमध्ये पाठवलं. तिथे मी मुंबईला आल्यानंतर माझं शिक्षण चांगल्या पद्धतीने होईल अशी अपेक्षा धरून मला इथे पाठवण्यात आलं आणि खरोखरच मला चांगल्या प्रतीचं एज्युकेशन ह्या इथे मिळालं आणि करता करता आम्ही इंजिनिअरिंगपर्यंत पोचलो आणि इंजिनिअरिंग नंतर VJTI मधून मी इंजिनिअरिंग करून मी बाहेर पडलो आणि त्याच्यानंतर मी जॉब करायला सुरुवात केली. अँड फॉर्च्युनेटली मला जगप्रसिद्ध गेस्किन विल्यम्स लिमिटेड नावाच्या इंजिनिअरिंग कंपनीमध्ये काम करायची संधी मिळाली आणि ती कंपनी अतिशय सिस्टमॅटिक काम करणारी, म्हणजे तेव्हाच्या काळी आपण म्हणू की ISO जेव्हा प्रसिद्ध झालेलं नव्हतं त्यावेळेला सुद्धा तिथल्या ज्या काही सिस्टीम्स आणि कामाच्या पद्धती होत्या त्या ISOला सुद्धा म्हणजे मागे टाकतील अशा प्रतीच्या पद्धत सिस्टीम्स होत्या आणि अशा चांगल्या कंपनीमध्ये मला काम करायचं सौभाग्य मिळालं आणि तिथे माझं जे उर्वरित आयुष्याचं जे ट्रेनिंग होतं ते तिथे पूर्ण केलं.
सर, तुमच्या स्वतःची कंपनी आहे सिल्वर लाईन म्हणून, ज्याच्यामध्ये तुम्ही क्रेन्स मॅन्युफॅक्चर करता, तर या व्यवसायात आपण यावं असं तुम्ही का ठरवलं?
त्याची बॅकग्राऊंड असं आहे की सिल्वर लाईन कंपनी चालू करण्यापूर्वी जे गेस्किन विल्यममध्ये मी नोकरी सुरू केली त्याच्यामध्ये जवळजवळ 15 वर्षाचा माझा जो कार्यकाळ होता त्याच्यामध्ये मला व्यवस्थित प्रकारचं ट्रेनिंग मिळालं, business चं ट्रेनिंग मिळालं आणि त्याच वेळेला मी ते काम करता करता बऱ्याच लोकांना मी कन्सल्टेशन करत होतो आणि त्यांचे businesses स्मॉल स्केलमध्ये कसे चालतात याचाही मी अनुभव घेत होतो.
आयुष्याची माझी इच्छा होती की एक वेळ अशी येईल की मी स्वतः माझा स्वतःचा व्यवसाय उभा करेन आणि त्यासाठी मग मी एक सुरुवातीला एक प्रोप्रायटरी कन्सर्न, त्याच्यानंतर मग प्रायव्हेट लिमिटेड कंपनी अशी वाटचाल करत करत सिल्वर लाईन याचं मी फाउंडेशन टाकलं आणि सिल्वर लाईन ह्या कंपनीचं प्रॉडक्ट, माझा बॅकग्राऊंडचा जो एक्सपिरियन्स होता तो संपूर्णपणे शीट मेटलमधला असल्यामुळे मी बऱ्याचशा कंपनीसाठी जायचो, त्यांच्याकडनं ऑर्डर घ्यायचो, त्यांच्याकडसाठी जॉब बनवायचो, ट्रक भरून भरून माल विकायचो आणि शेवटी लक्षात यायला लागलं की एवढं सगळं करून आपल्या खिशामध्ये काहीच उरत नाही. त्यावेळेला मग मी डिसिजन घेतलं की this can happen only when we have our own product आणि त्यामुळे आम्ही प्रॉडक्ट शोधण्याच्या मार्गावर लागलो. आणि अशा वेळेला माझी एका माझ्या मित्राच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्यांच्याबरोबर काम करता करता मला कळलं की एक क्रेन इंडस्ट्री एक अशी आहे ज्याच्यामध्ये भरपूर काही काही प्रॉडक्ट्स आपल्याला इम्पोर्ट सबस्टिट्यूट म्हणून बनवता येतील आणि त्यामुळे मी त्या प्रॉडक्टमध्ये म्हणजे क्रेन्सच्या संबंधी लागणारे जे काही कॉम्पोनंट्स आहेत ते डेव्हलप करून ते सिल्वर लाईनचे प्रॉडक्ट म्हणून मी मार्केटमध्ये टाकायला सुरुवात केली.
सर, क्रेन्स हा जो प्रोडक्ट आहे हा खूप ह्यूज प्रोडक्ट आहे, कारण का अनेकदा इन्फ्रास्ट्रक्चर रोड्सवर आपण ते बघतो किंवा मोठमोठ्या कंपनीजमध्ये आपण तो प्रोडक्ट बघतो. तर त्याच्यावर काम करताना किती मोठा टास्क आहे तो, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, क्रेन इंडस्ट्रीज फार मोठी आहे. म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणी क्रेन ही वापरली जाते. इवन आताच्या काळाच्यामध्ये व्यवसायामध्ये इवन छोट्या छोट्या कारखान्यामध्ये सुद्धा छोटी क्रेन किंवा लाईट क्रेन किंवा जीप क्रेन असे वेगवेगळ्या प्रकारच्या क्रेनच्या म्हणजे मटेरियल हँडलिंगच्या सुविधा प्रत्येकाला आवश्यक असतात. असं असताना सुद्धा त्याच्यामध्ये आम्ही जे काही प्रॉडक्ट्स आता डेव्हलप केलेले आहेत ते 90% कंपन्यांना, क्रेन मॅन्युफॅक्चरर्सना उपयोगी होतात आणि त्यामुळे आम्हाला ते फार रादर इझी झालं की त्या क्रेन कंपन्यांना जाऊन त्यांना कन्व्हिन्स करून हे आपलं प्रॉडक्ट दाखवून त्यांच्याकडे business डेव्हलप करता आला. तसंच म्हणजे हा प्रॉडक्ट क्रेन मॅन्युफॅक्चररनाही कामाला येतो, त्याचप्रमाणे हा प्रॉडक्ट क्रेन यूज करणाऱ्या लोकांनाही उपयोग करून घेता येतो. आता साधारणतः जर तुम्ही आमच्या प्रॉडक्टच्या बद्दल जर विचाराल तर we make DSL system, म्हणजे पॉवर रिलेटेड जे काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते आम्ही बनवतो. म्हणजे एखाद्या मुव्हिंग इक्विपमेंटला पॉवर देणं ही एक चॅलेंज असते. म्हणजे इक्विपमेंट पुढे मागे होत असतं आणि त्याला पॉवर द्यायला लागते. म्हणजे पॉवर सुद्धा स्टेशनरी राहून चालत नाही, ती त्या इक्विपमेंट बरोबर पुढे मागे जाऊ लागते. तर त्याच्यासाठी DSL system ही एक पद्धत आहे, ज्याच्यामध्ये एक पॉवर फीड केली जाते एका बाजूने आणि क्रेन जिथे जिथे जाईल तिथे तिथे ती करंट कलेक्टरच्या माध्यमाने पॉवर ॲब्झॉर्ब करते आणि वर्क करते. त्याचप्रमाणे एक दुसरी एक पद्धत जी वापरली जाते ती आहे फेस्टूनिंग सिस्टीम, ज्याच्यामध्ये केबल ही एका ट्रॅकमधनं मूव्ह केली जाते आणि ती मग ट्रॅकच्या बरोबर केबल म्हणजे इक्विपमेंटच्या बरोबर मूव्ह करते आणि त्याला ती पॉवर, कंटिन्युअस पॉवर देत राहते. सो because of this, याच्यामुळे होतं असं की जे जी काही मुव्हिंग इक्विपमेंट्स आहेत, not only crane, पण क्रेन सारखी म्हणजे आता तुम्ही जे टनेल बोरिंग मशीन्स आहेत किंवा कोल रिक्लेमेटर्स आहेत, त्या सगळ्या ज्या इक्विपमेंट्स आहेत ज्या कंटिन्युअस एखाद्या फ्लोअरवर मूव्ह होत राहतात, त्यांना कंटिन्युअस पॉवर देण्यासाठी आमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही सिस्टीम्स बनवतो. कस्टमरच्या नीड बेसवर सिस्टीम डेव्हलप करतो आणि त्यांना ती सुटेबल होईल अशा पद्धतीने बनवून आम्ही त्यांना वापरायला देतो. आणि these are our main products, actually speaking.
Sir, crane आणि आता जे तुम्ही उल्लेख केला त्या व्यतिरिक्त आपण कुठे कुठे नवीन प्रोडक्ट्स बनवतो का? कारण का कंटिन्यू या इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला इनोव्हेशन आणावं लागतं, इव्हॉल्व्ह व्हावं लागतं, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
You are absolutely right. कारण कसं आहे, एक प्रॉडक्ट घेऊन किंवा एक पर्टिक्युलर हे घेऊन तुम्हाला पाहिजे तो टर्नओव्हर उभा करता येईलच याची गॅरंटी नाही. We have a product which gives us a business, which gives us a reasonable amount of profitability, but when we are looking for a growth, जेव्हा आम्हाला वाढ पाहिजे असते तेव्हा लिमिटेड मार्केट असल्यामुळे we have to be in doing something more than that. तर त्याच्यासाठी आम्ही असं केलं की आमचं एक युनिट आहे ज्याच्यामध्ये आम्ही जी आमची कोर स्ट्रेंथ आहे, जी काय मेटल प्रेसिंग, म्हणजे माझ्या 15 वर्षाच्या कारकिर्दीत GKW मध्ये मी जे मेन नॉलेज ॲब्झॉर्ब केलं, that was regarding the metal pressing. आणि मेटल प्रेसिंगमध्ये कुठलाही कॉम्पोनंट कितीही कॉम्प्लिकेटेड, कुठल्याही प्रकारचा असला तरी तो आम्ही डेव्हलप करू शकतो, त्याच्यासाठी लागणारं टुलिंग हे करू शकतो. तर ते फील्ड जे आहे ते आम्ही नव्या पद्धतीने आता जिवंत केलेलं आहे. म्हणजे काही वर्ष प्रॉडक्ट एक्सक्लुझिव्हली प्रॉडक्टमध्ये राहिल्यानंतर लक्षात आलं की याला लिमिटेशन्स आहेत, ग्रोथला लिमिटेशन्स आहेत. So we are now again restarted fabrication, म्हणजे मेटल प्रेसिंग रिलेटेड काम, त्यासाठी लागणारे equipments, laser cutting machine, CNC bending machines वगैरे घेऊन ते आम्ही एक प्लांट कम्प्लिटली त्याला डिवोट केलेला आहे. आणि that has actually help us to grow and get a jump into our turnover.
इंडियासोबतच परदेशात देखील आपली कंपनी असावी ह्याचा तुम्ही स्वप्न पाहिलं आणि ते तुम्ही केलं, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
त्याचं असं झालं की जेव्हा आम्ही वागळे इस्टेटमधनं रबाळेला शिफ्ट झालो तेव्हा we had a association. So with that association we came across a lot of like minded people आणि माझ्यासारखेच म्हणजे अशी भावना धरून असणारे दोघे तिघे माझे मित्र मला मिळाले. एक आहे शालिमार वॉल्स, ज्यांना पण दुबईमध्ये किंवा बाहेर कुठेतरी एस्टॅब्लिशमेंट करण्याचं एक इच्छा होती. त्याचप्रमाणे माझे अगदी जवळचे मित्र पळशीकर बर्वे, ज्यांचं स्मॅको इंजिनिअरिंग म्हणून क्रेन मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी होती, आणि मी, असे तिघांनी मिळून ठरवलं की आपण जर एकटे एकटे जरी जाऊ शकलो नाही, कारण त्याची इन्व्हेस्टमेंट, तिकडचं म्हणजे कारभार सांभाळणं हे एकाला जमेलच याची खात्री नव्हती. त्यामुळे आम्ही तिघांनी एकत्र येऊन परदेशामध्ये म्हणजे UAE मध्ये आम्ही फॅक्टरी चालू करायचं ठरवलं. And then we went as a partners then started our individual businesses there, taking under one shelter and the name of Silver Line Industrial Engineering LLC. आणि तिकडे आम्ही काम करायला सुरुवात केली. बट ते जशी अपेक्षा होती त्याप्रमाणे ते तेवढं फुल फ्लेज होऊ शकलं नाही. आम्हाला वाटलं होतं की ते फार इझिली आम्ही तिथे जम बसू आणि पण तिथल्या पद्धती, तिथलं कामाचं हे फार म्हणजे त्याची घडी व्यवस्थित बसवता आली नाही आम्हाला. And then slowly, slowly, both my partners, they went out, came out, and then the whole thing was left back to me as a owner. आणि खूप स्ट्रगल करायला लागलं, खूप मेहनत करायला लागली आणि आत्ता ते थोडंफार एक नावारूपाला यायला लागले. आणि we started that somewhere in the year of 2004. तिथून ते आजपर्यंतची जवळजवळ 20 वर्षाची वाटचाल आहे तिथली. पण ते जिवंत ठेवणं आणि त्याला वरती आणणं हे एक हर्क्युलियन टास्क माझ्यावर आलं होतं. आणि देवाच्या कृपेने म्हणा किंवा आमच्या चांगली माणसं जी काय मला मिळाली त्याच्या जोडीने ते आता एक नावारूपाला आलेलं आहे. आणि now it is taking shape, we are doing well. म्हणजे now we won't look back, that's the situation now.
Sir, Silverline कंपनीला 30 वर्ष पूर्ण झाले, तर या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सनी तुम्हाला कसं सपोर्ट केला?
That's a question which I would love to answer. See, support in the means I didn't get a support like helping me into a business. But the other way, if you look at it, it was a very big support because I was unable to look at my family and take care of my children, to see that they grow properly. All that was taken care by my family, my missus. She was constantly taking care of one side of my life rather. And that went good. She toiled on taking care of my children. One of my daughter has been educated in US, settled in US. My son has got an opportunity to go to US. म्हणजे I was slogging, taking care of one, my passion or my but without her permission or rather taking care of my family, it would not have been possible. So that way I am very grateful, and that support was very big to me.
तर तुम्ही खूप वेगळ्या क्षेत्रात काम करताय, कारण का मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये आहात, पण मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पण इतक्या मोठ्या प्रमाणात काम करणं हे किती सोपं किंवा कठीण आहे आणि स्पेशली ॲज अ मराठी उद्योजक तुम्ही काम करताय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
याच्यावर भरपूर काही सांगता येईल मॅडम, कारण कसं आहे, मराठी माणसाला पहिलं तर business चं ज्ञान नसतं, त्याला बाळकडू नसतं. त्यामुळे it is always step by step learning and evolving and understanding and then changing your course of action and then going forward. तर सगळ्यात म्हणजे माझी जी वाटचाल आहे याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट हे असं आहे की I was extremely patient and I did not jump for a very big vision. I knew my vision is big. I knew exactly what I wanted to achieve in my life. But I did start with a humble beginning, not with a very flashy thing. Even today, we do not believe into going for a flashy things. We do whatever exactly is required and not beyond that. And we grow on. Constant growth is a fundamental. We do keep आणि consistent. म्हणजे तुम्ही जर म्हणाल तर आजही मी जसा मी सर्व्हिसला जात होतो तसाच आज सकाळी 9 वाजता निघतो आणि संध्याकाळी 6 वाजता घरी जातो. म्हणजे I have not change my lifestyle since the beginning. So you cannot become a boss and try to <laughs> change your attitude. असं म्हणजे this my personal opinion. If you try to become a boss and then owner and then try to behave like a owner, I don't think that you cannot can relate on your success on, because a company needs your presence for sure.
Many people say that you should be becoming independent moment you become an entrepreneur, which is, to my knowledge, it is not possible. You have to be involved, you have to be close to your business and see that whenever it requires any kind of assistance or your expertise has to be shared with it. It is not possible. And it is not a one-time story. It is a continuous story. You cannot see that you will get a jump. And many people say that you borrow, have a big show, and later on you cannot manage it, and then you fail. Because माझ्याबरोबर चालू केलेले बऱ्याच लोकांचे business या लेवलला पोचू शकले नाहीत किंवा they could completely vanish. And I could survive only because of this, because the foundation was kept, I kept on making my foundation stronger and then continued with it. And today, even today, we have a gradual growth plan. We do not take a jump.
Sir, आपल्या कंपनीचे क्लायंट्स कोण-कोण आहेत आणि त्यांना तुम्ही कसं सर्व्ह करता त्याच्याबद्दल थोडं सांगा.
We have a very large customer base. म्हणजे एका पर्टिक्युलर कंपनीवर किंवा याच्यावर आम्ही डिपेंडंट नाही आता, कारण तुम्ही पहिलं म्हणालात तसं आमची ही इंडस्ट्रीची जी रीच आहे ती खूप मोठी आहे. पण we supply from government organizations like railways, BARC आणि डिफेन्स अशा लोकांना हे करतो. But at the same time, we have under our belt a very renowned companies like ThyssenKrupp, TAKRAF, cement industries like UltraTech, L&T, ACC पूर्वीची, आता अडानी. We are supplying to them. And in a crane industry, we have all the elite crane manufacturers like GH Crane, Q-Build, Jaso, Mukund, Meltech, Electromech. So you name the company, because almost all the companies in India, they know Silverline, and at least once or twice they must have purchased from us. That is the current scenario. तुम्हाला नंबर्स मध्ये सांगायचं झालं तर we have a customer base of more than 3,500 to 4,000 now.
Sir, हा खूप मोठा आकडा आहे. 3, 3.5, 4,000 customer असणं, ते पण या क्षेत्रामध्ये हा खूपच.
It has taken a long, <laughs> yeah, it has taken a long, painful journey. Yeah. But they are all standard, they are continuous now. They are continuous. It's not that they are broken or bought once. Those who have purchased our product, they continue to buy our product because they are flawless. And hardly I remember that somebody has come to us and asked for a spares or a replacement parts. It has not happened so far. So it's like a fit and forget, which is very impossible to maintain that kind of quality, but we have done it.
सर, गेले 30 वर्ष या क्षेत्रात काम करत असताना तुम्हाला business मध्ये काही चॅलेंजेस आलेत का आणि त्यांना तुम्ही कसं सामोरे गेलात?
Oh, of course, there are challenges, continuous challenges. It's never been a smooth sailing. It's never been a smooth sailing. But except financially, we have never come across a financial problem. But sometimes you come across government statutory requirements, those kind of problems. Sometimes you go across a strike. We also had a strike in the past. So we overcome that also. But in that, I would say that as long as you are honest to your purpose, everything can be solved. Everything can be solved. Even when we had our strike and labor problem in those days, I was honest that I was not trying to take advantage of my workmen. So I stood firm. I said, if you people feel that you are doing it for my own growth and my own personally, it wasn't so. So I told them it's not possible to do anything. Whatever I'm doing, I'm doing it best possible for you during the framework of my earnings and my business. And then later on they accepted, and then we restarted the whole thing. Yeah, I don't think challenges are there and they are constant. They <laughs> won't go away. But that builds you as a man, and that gives you a scope to learn and use your expertise, become tenacious. That's more important.
तर आपल्या कंपनीचे फ्युचर गोल्स काय आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कंपनीचा फ्युचर असाच आहे की आता जो टर्नओव्हर आहे त्याला वाढवावा, कारण on a turnover front, to be honest, we are not very large, and we see that we can grow at least another 3 to 4 times what we are today. So we are working on it, and for that, what we see is that we are falling short of some space. We have a space, we have a large space at Aurangabad, but people want the entire facilities to be in Mumbai and in Pune. But it's very difficult to grow in size in Mumbai. So we are looking out for options. Let's see, we will may need a more bigger space, bigger land, but opportunities are there. That cannot be ruled out.
सर, तुम्ही कोणत्याही तरुण उद्योजकाला काय मार्गदर्शन करू इच्छिता?
Oh, I will say be fearless. And once you have a dream, believe in your dream, work consistently, work consistently. That's what I would say. You cannot be fast and start, take up a first and 2, 3 steps faster, and then later on you slow down. That will not be helpful. Because I have seen a lot of intelligent people failing because they were not ready to work hard. So it's continuously working intelligently, at the same time working hard. Both the combination of hard work as well as smart work is essential. That's what I would like to tell them.
Sir, तुम्हाला तुमच्या या कामासाठी काही अवॉर्ड्स, रेकॉग्निशन्स मिळालेत का? तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
We have been doing a very good job throughout our career for last year, because maintaining a quality, innovating a product was in our team. That has been acknowledged by one of our largest client, ThyssenKrupp, with whom we are now associated for last 12 to 15 years. And they have given us a green channel certification. In that actually means that our product will not be inspected and it will be accepted as it is without any inspection, assuming that it will never fail and it will meet the quality requirements. That is a proof of our working for last 30 years with quality as a core value. And one more thing that I can tell you, our clients are consistent and continuous. I have one, can give you an example of one of my clients, which is Abenaki Corporation, is based in USA, Ohio, and they are working with us for last 25 years. They have tried their product to be developed all over the India and failed. And when they came to us, their search for the new vendor was stopped. And now, since then, for last 25 years, he has been our dedicated customer for Silverline. I think that tells everything.
धन्यवाद सर. खरंच तुमचं वर्क खूप वेगळं आहे आणि खूप इन्स्पायरिंग आहे. आणि या सगळ्या कामासाठी खूप खूप धन्यवाद. तसेच 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल सर thank you. धन्यवाद.
Thank you. Thank you. Namaste.